मित्रो नमस्कार. The Highwayच्या माध्यमातून आपण नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा शोध घेत असतो मित्रांनो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, आणि त्यांना माध्यमांसमोर आणत असतो. नुकताच सीएचा रिझल्ट लागला मित्रांनो. गावगाड्यातली, सर्वसामान्य घरातली, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय सगळ्या क्षेत्रातल्या मुलांनी यावेळी खूप चांगली बाजी मारली मित्रांनो. आज ज्या वयात मित्रांनो हे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला घेऊन फिरायचं वय असतं, आनंद घ्यायचं वय असतं, ट्रिप करायचं, ट्रेकिंग करायचं, ह्या सगळ्या वयामध्ये ही मुलं सीए होतात मित्रांनो. 22, 23, 24 वर्षापर्यंत सीए होणं ही काही साधारण बाब नाही मित्रांनो. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आणि जिचं नुकतं सीए म्हणून सिलेक्शन झालंय. नमस्कार स्मिता, स्वागत तुझं. पूर्ण नाव सांगा आधी.
स्मिता महारुद्र सावळे.
ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी मनात काय आलं होतं?
ॲक्चुअली सुरुवातीला खूप टेन्शन आलं होतं की कारण पास होणार, फेल होणार काहीच माहिती नसतं याच्यामध्ये.
हां. माहिती नाही. हां.
सकाळपासून ते रिझल्टचं जे पेज असतं ते घेऊनच समोर बसलेलं होतं.
<laughs>
मग शेवटी संध्याकाळी रात्री 11 वाजता रिझल्ट लागला.
ओके.
त्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर ते ॲक्चुअली प्रोसेस करून बटन सबमिट करायची हिंमत होत नव्हती माझी. कारण त्या एका सबमिटच्या बटनावरती पुढचं जर्नी ठरणार होती. एकतर परत अभ्यास करत बसायचं, की परत पुढं सीए म्हणून नाव मिरवायचं.
ठरणार होतं. नाव मिरवायचं. हं, हं, हं.
हां, ते सुरू होतं. त्याच्यामुळे मला माझी हिंमत होत नव्हती. सो मग मी मी सगळी फिलअप केली माहिती आणि बाबा बोलले, "ठीक आहे, मी करतो सबमिट."
बरं.
ते ते जेव्हा त्यांनी सबमिट केलं, दोन्ही सक्सेसफुल, सक्सेसफुल आलं.
हां.
तेव्हा अगदी इतकं छान वाटलं. वाह! म्हटलं आपण सीए झालो फायनली. आणि ॲक्चुअली त्या दिवशी बाबांचा बर्थडे होता.
ओह!
सो ते बोलले, की माझ्या आयुष्यातलं सगळ्यात छान गिफ्ट मला मिळालं.
गिफ्ट. <chuckles> येस.
ते ऐकून मला खूप छान वाटलं ॲक्चुअली.
हां, हां. मला दुसरी गोष्ट सांग, तुझ्या स्कूलबद्दल थोडं. तू तर 10वी पर्यंत मराठी माध्यमांमध्ये शिकली आणि अनेक मुलं मराठी माध्यमातून पुढे येत असतात.
हो. हो.
त्यांना शिकायचं असतं. त्यांचा कॉन्फिडन्स कमी जास्त होतो. आपण गावगाड्यातून येतोय वगैरे. तू तर ग्रामीण भागात 10वी पर्यंत शिकली.
हो.
हे जरा सांग मला.
ॲक्चुअली मराठी मीडियम 10वी पर्यंत असतं. त्यानंतर 11वीला इंग्रजी मीडियममध्ये जातो.
हं.
सो सुरुवातीला थोडंसं अवघड जातं.
हं. हं.
पण 11वीमध्ये थोडं अवघड जातं. 12वीमध्ये त्याचं कळतं आपल्याला, एक जजमेंट येतं, की इंग्रजी मीडियममध्ये कसं असतं.
<unintelligible> हां.
त्यानंतर मग थोडंफार जजमेंट आल्यानंतर मग ते सवय होऊन जाते, की इंग्रजीमध्ये सुद्धा पेपर लिहायचं, ते सारखं वाचायचं, ते आपल्याला कन्सेप्ट कशी क्लिअर होते.
हं, हं.
ते सगळं करण्यामध्ये ते सवय होऊन जाते. थोडंसं सुरुवातीला त्रास होतं, बट जरा थोडेसे एफर्ट्स घेतल्यानंतर मग होतं ते इंग्रजी मीडियम सुद्धा.
हं. आपण सीए व्हावं असं पहिल्यांदा कधी वाटलं होतं तुला?
ॲक्चुअली बाबांची इच्छा होती मी सीए व्हावं, म्हणजे बाबांच्या ओळखीचे सीए फ्रेंड्स आहेत.
बरं. हां, हां.
सो मग ते मला 10वीमध्ये असताना बोलले, की आपण कॉमर्सला जाऊयात आणि सीए म्हणून एक कॉमर्समधला सगळ्यात चांगला हायेस्ट डिग्री आहे.
हां, हां.
तर त्याच्यामध्ये बघूयात आपण.
हां, हां.
सो मला सुरुवातीला सीए म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं. त्याचा लाँग फॉर्म सुद्धा माहिती नव्हता. तिथून सुरुवात होती माझी. त्यानंतर 11वीला जेव्हा कॉमर्सला ॲडमिशन घेतलं, त्यानंतर फ्रेंड्स वगैरे भेटले.
हं. हं.
तिथं मला कळालं की सीए म्हणजे काय असतं, मग त्याच्यामध्ये काय-काय कामं असतात, त्याचे काय स्टेजेस असतात. त्यानंतर मग हळूहळू कळत गेलं आणि मग कळत गेलं की कसं जर्नी आपल्याला हे पुढे जाऊन करायचं आहे.
मग अभ्यास म्हणजे हा पहिला अटेम्प्ट होता, दुसरा की कसं?
ॲक्चुअली हा तिसरा अटेम्प्ट होता माझा.
मग 2 अटेम्प्ट कसं ते सहन केलं? कसं मॅनेज केलं सगळं?
हां, ॲक्चुअली रिझल्ट लागल्यानंतरचा जर फेल झालं तर तो फेज खूपच अवघड असतं.
हो.
कारण असं होतं की पुन्हा खाली यायचं, राइट.
झाडावर जायचं आणि पुन्हा खाली यायचं. हं.
परत तेच पुस्तकं घेऊन अभ्यास करत बसायचं. अमेंडमेंट्स भरपूर असतात. ते परत काही-काही वेळी नवीन पुस्तकं सुद्धा घ्यावी लागतात. ते परत नोट्स काढायचे. त्याच्यामध्ये खूप अवघड असतं ते. आणि ते परत ते सगळं पुस्तक घेऊन बसायची ती इच्छाच होत नाही.
हं.
पहिला एक आठवडाभर तर ते नको, पुस्तकं बघायला पण नको असंच होतं. काय करायचं? मग त्यावेळी फॅमिलीचा सपोर्ट खूप इम्पोर्टंट असतो. त्यांनी आपल्याला तिथं जर पाठिंबा दिला ना, तर मग आपण परत पुढं त्या उमेदीनं अभ्यास करू शकतो.
हं. करायला. हां, हां.
पण जर फॅमिलीच जर सपोर्ट नाही केली तर आपल्याला सुद्धा थोडंसं दडपण येतं की आता आपण काय करायचं म्हणून.
खरी गोष्ट आहे.
हां.
आई-वडिलांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा.
हो.
आई-वडिलांबद्दल काय बोलशील दोन शब्द?
अगदी लहानपणापासून त्यांनी मला खूप असं प्रेरणा दिली, की 10वी नंतर आता मला CA करायचं हे फायनल ठरलं होतं.
हं. हं.
मग तेव्हा त्यांनी मला प्रत्येक स्टेजला पाठिंबा दिला, की फाउंडेशन फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं क्लिअर.
स्टेजला. हं. हं.
मग फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालंय तर अरे वाह! माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं. मग थोडीशी, कारण फाउंडेशन सुद्धा फर्स्ट अटेम्प्टमध्ये नाही होत.
हो.
मग थोडंसं हां, थोडंसं असं झालं की अरे वाह!
खूप जणांचं होत नाही. हां.
माझं झालं आता. जास्तीच असं त्या फेजमध्ये गेले होते तेव्हा आई-बाबांनी सांगितलं की नाही, आता अजून इथून पुढं जास्ती ह्याच्यामध्ये जाणार आहोत आपण.
हं.
अवघड स्टेजेस असणार आहेत.
हं.
इतक्यातच असं एवढं हे होऊन जाऊ नये. मग डाउन टू अर्थ कसं राहावं हे पण त्यांनी मला सांगितलं.
हां.
आणि प्रत्येक या तीन पूर्ण स्टेजमध्ये त्यांनी प्रत्येक वळणावरती मला साथ दिली व्यवस्थित.
साथ दिली. अर्थातच. तू पुण्यात पण क्लास केले.
हो.
कसा होता तुला पुण्यातला अनुभव? आता अशा अँगलने सांग, एखादी ग्रामीण भागातली एक मुलगा किंवा एक मुलगी इथं सगळं शिक्षण झालंय आणि ते तेवढाच क्लास करण्यासाठी पुण्यात जात आहे.
हं. हां.
ते नौका असतं ना सगळे.
हां. हो, हो, हो.
इतकी सगळी विद्युत रोषणाई आहे पुण्यामध्ये, इतके सगळे मुलं-मुली, ती स्पर्धा.
हो. हं. हो.
तू तर शुक्रवार पेठेत म्हणाल, शुक्रवार पेठेत ना?
हं. हां, प्रेस्टीज पॉइंट. हां, हां.
ते पेठांमधला सगळा परिसर असा MPSC आणि UPSC आणि CA वाल्यांनी गजबजला अक्षरशः.
प्रेस्टीज पॉइंट. हां. हो. हो, हो.
ते एकदा सांग.
तिथं गेल्यानंतर ॲक्चुअली एका क्लासमध्ये 400-400, 500-500 एका वेळी मुलं असतात.
हो, इथं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये अक्षरशः 15-20 मुलं.
पण हां, तेवढेच असतात.
ते कसं?
हां.
हां.
तर त्या इतक्या मुलांमध्ये आपण स्वतःला कसं सिद्ध करायचं, त्या सगळ्यांमध्ये आपण उठून कसं दिसायला पाहिजे, हे कळायला हवं ॲक्चुअली.
सिद्ध करायचं. हं. हां.
कारण जर आपण काहीच बोललो नाही, तर आपल्यापेक्षा जास्ती बोलणारे मुलं लगेच पुढे जाऊ शकतात.
हो.
तर इतक्या सगळ्यांमध्ये शिक्षकांना आपण आपल्याला मनामध्ये काही डाउट्स वगैरे असतील तर ते कसं विचारायचं?
हां.
तर ते सुरुवातीला दडपण यायचं. कारण इतक्या सगळ्या मुलांमध्ये स्वतःहून हात वर करून कसं विचारणार? काही काही म्हटलं कोणी तर हां.
एक न्यूनगंड असतो. हां, हां, हां.
तर काही कोण हसलं तर, काय केलं तर असं वाटायचं.
हं. हं.
पण हळू-हळू आपल्यासारखेच जेव्हा तिथं मित्र-मैत्रिणी झाले, ते आपल्यासारखेच असतात सगळे.
सगळे.
सगळ्यांना तसंच वाटत असतं. सो त्यामध्ये होऊन गेलं ते.
मॅनेज झालं ते सगळं.
मॅनेज झालंय. हो.
आता मला सांग, हे सगळं ना म्हणजे सोशल मीडिया तर तू सोशल मीडियाबद्दल पण सांग. पण अनेक सगळे मुलं-मुलींना हे सगळ्या विद्युत रोषणाई, WhatsApp, Facebook, Twitter, Telegram, Insta आणि हे सगळे गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड ह्याच्यातून सगळे व्यस्त असतात.
हं.
त्यावेळी तू CA झाली, तर तू इतर मुलींना, मुलांना काय सल्ला देशील?
ॲक्चुअली सोशल मीडियामध्ये पूर्णच बंद करणं किंवा नाही बंद करणं प्रत्येकाचा विषय असतो. पण त्याच्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे, की आपण त्याच्यातून घ्यायचं काय आहे. सोशल मीडियावरती चांगल्या गोष्टी पण आहेत, वाईट गोष्टी पण आहेत. ते आपल्याला कळलं पाहिजे, की आपल्याला काय हवंय.
बरोबर.
जर आता काहीतरी आपलं स्वतःचं गोल असेल, ध्येय ध्येय काहीतरी निश्चित असेल, तर त्याविषयी जे असेल काही थोडेफार मॅटर्स वगैरे असतात, शिक्षकांचे व्हिडिओज वगैरे असतात, तर ते बघत बसणं खरं तर इम्पोर्टंट आहे.
हं, हं.
ना की काहीतरी उगीचच मूव्हीज बघणे, सॉन्ग्स बघणे वगैरे, त्यापेक्षा रील्स बघणे, याच्यापेक्षा ते जे शिक्षक नोटिफिकेशन्स देतात किंवा काहीतरी एज्युकेशनल व्हिडिओज असतात, त्याच्यामध्ये बघणं इम्पोर्टंट आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे सोशल मीडिया पूर्णच वाईट आहे असं काही नाहीये.
हं, हं.
त्याचा योग्य वापर करता आला पाहिजे.
हं, हं. करता आला पाहिजे. पण जे हे तारुण्यपणामध्ये भरकटणारी मुलं-मुली असतात, त्यांना काय तू सल्ला देणार?
ॲक्चुअली आपण स्वतःला एक बाउंडरी सेट केली पाहिजे, की आपल्याला करायचं काय आहे?
हं, हं.
आत्ता सध्या आपल्याला इम्पोर्टंट काय आहे?
तेच तर कळत नाही तारुण्यामध्ये मुला-मुलींना.
हां, मग ते त्यासाठी मग आजूबाजूच्या आपल्या लोकांनी सुद्धा आपल्याला तेवढा सपोर्ट केला पाहिजे, की सांगितलं पाहिजे, की घरातल्यांनी सांगितलं पाहिजे आपल्याला, की हे नाहीये आत्ता योग्य.
हां. हां.
आत्ता तुझं ध्येय काय आहे? तुला CA व्हायचंय ना, मग ते आत्ता कर.
हां.
त्यानंतर पुढं पूर्ण आयुष्यभर पडलेलंच आहे.
कळलं.
काहीच इश्यू नाहीये.
हां.
आता 24व्या वर्षी CA झाली, पुढं आयुष्यभर तुला हवं ते करू शकतेस.
करू शकताय.
सो ते योग्य वयामध्ये काय करायला पाहिजे, शिक्षणाच्या वेळी शिक्षण केलं पाहिजे, हे कळायला गरजेचं आहे सध्या.
गरजेचं आहे. मगाशी आम्ही तुझ्या बहिणीशी कॉलवरती बोललो, तर बहीण म्हणली की मी तिच्यावर दादागिरी करते. आता तू CA झाले, तर दादागिरी सहन करणार का?
<chuckles> हां. ॲक्चुअली आता बहीण आहे, करावं लागतं.
<chuckles> बरं.
हां, आणि तेवढं प्रेमही असतं एक, सो चालतंय. आणि तिनं तिनं मला फुल या जर्नीमध्ये खूप सपोर्ट केलाय.
हां.
आणि अगदी लग्न झालं असलं तरी सुद्धा ती मला माझ्याशी कॉलवरती कायम कॉन्टॅक्टमध्ये असायची. मला काही असं डाऊट आलं किंवा सेल्फ डाऊट सुद्धा असतं.
हां. हां.
स्वतःवरती कधी-कधी खूप असं वाटतं, की का करतीये मी?
हां.
खूप हे होतंय. माझ्यापेक्षा माझे दुसरे मित्र-मैत्रिणी आहेत ते हे असं एक इंजिनिअर होऊन जॉबला पण लागले, चांगले कमवतायत.
हां, हां.
मी अजून त्या पुस्तकांमध्येच बसलीये आणि होणार की नाही हेही माहिती नाहीये, कधी होणार हे माहिती नाहीये.
हां. हं.
मग जेव्हा असं स्वतःबद्दल जेव्हा न्यूनगंड यायचा तेव्हा मी दीदीला फोन करायचे.
हं.
तेव्हा मग ती मला सांगायची, नाही आपल्याला ठरलंय की नाही, कधी पण होऊ दे, बट ते आपल्याला करायचंय. मग तिनं मला इमोशनल सपोर्ट खूप केला आता फुल जर्नीमध्ये.
हं. हं, हं.
त्याच्या सो धन्यवाद.
धन्यवाद त्याबद्दल.
हो, खरंच, खरंच.
<laughs> येस. आणि या सगळ्यामध्ये तर 2 वेळा तू झाली नव्हती. मग 2 वेळा झाल्यानंतर न झाल्यानंतर तू एनालिसिस केलं असेल स्वतःचा.
हां. हो, हो, हो.
त्या एनालिसिसमध्ये काय मिस्टेक आढळलेल्या?
ॲक्चुअली मी काय केलं, माझे पेपर्स मागवून घेतले.
हं.
तशी सिस्टम असते आमच्याकडे. पेपर्स मागवून घेतले, मग त्याच्यामध्ये मार्किंगचे कसे सिस्टम असते त्यांची मार्किंगची, ते बघितलं.
हं.
त्याच्यामध्ये मग मला कळालं की माझे काय चुकतंय, मी उत्तरामध्ये काहीतरी चुकीचं लिहितेय का, त्यांनी विचारले त्याप्रमाणे लिहित नाहीये का, हे हे कळालं.
हं. हं.
किंवा मग थोडंफार ॲक्चुअली झालं असं की तब्येतीचा इश्यू झाला होता.
हं, हं. काय झालेलं?
तर तब्येतीचा म्हणजे ऑडिटच्या पेपरच्या आधी थोडासा त्रास झाला होता तब्येतीमध्ये.
हं.
ताप वगैरे आला होता. सो तो पेपर पूर्ण खराबच गेला, अभ्यासच झाला नाही ते. आणि तो एकच विषय मी नापास झाले आणि त्या एका पूर्ण विषयामुळे मला एक अटेम्प्ट गेला.
हं, हं. हं, हं. हो.
मग तेव्हा मला कळालं की तब्येतीची पण काळजी घ्यायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे.
हं. हां, हां.
आणि मी ॲक्चुअली व्यायाम वगैरे करत नव्हते तेव्हा, कारण व्यायामासाठी तरी कशासाठी वेळ घालवायचा, तासभर तरी अभ्यासासाठी मिळतोय.
<chuckles> ऐका मित्रांनो. हां.
हां, सो मग म्हणून मी व्यायाम वगैरे काही करायचे नाही. पण मला तेव्हा रिअलाईज झालं की नाही, व्यायाम पण करायला पाहिजे होता, नाहीतर मग तेव्हाच CA झाले असते मी. त्या एका पेपरमुळे फुल माझं CA राहिलं.
हां.
सो मग मी नेक्स्ट अटेम्प्टमध्ये व्यायाम सुरू केला, मेडिटेशन सुरू केलं आणि स्पिरिच्युअल पण सुरू केलं.
राहिलं होतं. हां.
देवावरती विश्वास तर पाहिजेच आहे.
पाहिजेच.
हां.
कोणत्या देवावरती जास्त विश्वास असतो?
गणपती बाप्पा.
बापरे!
हो.
त्यांचं पण गणपती तुमचं विद्येची देवता म्हणलं जातं.
हो, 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 हो.
मग गणपतीचं दर्शन घेतलं CA झाल्यानंतर?
हो. हो, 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 हो.
खूप छान, खूप छान.
एक्झामच्या आधी सुद्धा घेतलं होतं.
बरं.
हो.
तर गणपती पावतात.
हो.
जे नास्तिक आहेत त्यांनी या गोष्टीवर विश्वास ठेवा मित्रांनो. म्हणजे एक श्रद्धा जी असते ना मित्रांनो, ती तुमची कशी असू द्या, पण ती जर पारदर्शक असेल तर तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळतं. बरं. आता न झालेली मुलं पण तुझ्या क्लासमध्ये किंवा आसपास किंवा होऊ पाहणारे पण अनेक जण आहेत.
हो. हं. हं.
त्या सगळ्यांना एकत्रित काय सल्ला देशील?
स्वतःवरती विश्वास पाहिजे.
हं.
स्वतःवरती विश्वास पाहिजे, तसेच देवावरती पण विश्वास पाहिजे. प्रत्येक गोष्ट जेव्हा व्हायची असते तेव्हा होतेच ती.
हं.
कुठलीही गोष्ट लवकर मिळाली असं नाही. ज्या गोष्टी जेव्हा व्हायच्या असतात तेव्हा होतात.
हं.
सो सो तेवढं स्वतःमध्ये पेशन्स पाहिजे, चिकाटी पाहिजे, जिद्द पाहिजे, की हां, की मला पण ते मिळणार आहे.
हं. हं. हं, हं.
मान्य आहे ते थोडंसं उशिरा मिळेल, पण ते मला मिळणार आहे.
हं.
सो तेवढा विश्वास पाहिजे स्वतःवरती आणि प्रत्येक वेळी मेहनत करायला पाहिजे.
हं. हं.
मेहनतीशिवाय काही फळ वगैरे मिळत नाही.
मिळत नाही. हे तुमच्यासारख्या ऐन तारुण्यात असणाऱ्या मुला-मुलींना कळणं ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. मला नेहमीच वाटतं, की बाबा ही जी यंग जनरेशन आहे, ही अशा पद्धतीने डेव्हलप झाली पाहिजे. मित्रांनो, ह्या मुलीचं किती वय आहे?
24.
24व्या वर्षी जर ह्या समज असतील मित्रांनो, तर खूप कौतुकाची गोष्ट आहे. ही वयाच्या 30 पर्यंत ही जर कन्सिस्टन्सी, हे जर सातत्य जर तू ठेवलं, तर अजून चांगलं बिल्ड होऊ शकतं ना तुम्ही.
हो.
अजून तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो.
हो.
येस, तू खूप छान बोलली, कौतुकास्पद आहे तुझा सगळा प्रवास. अजून काय बोलायचं आहे गावगाड्यातल्या पोरांसाठी?
हां, ॲक्चुअली मला असं सांगायला आवडेल, की स्वतःला असं न्यूनगंडात राहू नये, की मी गावाकडची आहे, तर शहरात जाऊन मी कसं हे हँडल करू शकते.
हां.
तिथे शहरामध्ये सगळ्यांना बऱ्यापैकी सगळं माहिती असतं.
हां.
त्यांचं एकमेकांशी कॉन्टॅक्ट्स चांगले असतात, कम्युनिकेशन स्किल्स चांगले असतात.
कम्युनिकेशन, हां.
पण मला इंग्रजी पण नीट बोलता येत नाही, असं जर स्वतःबद्दल न्यूनगंड असेल, तर ते चुकीची गोष्ट आहे. थोडेफार प्रयत्न केले, स्वतःमध्ये थोडेफार बदल केले, तर ते आपल्यालाही येऊ शकतं.
येऊ शकतो.
असं काही नाही की मी गावाकडून आलो आहे, तर मी त्या तेवढ्यापुरतंच हे बी.कॉम कॉमर्समध्ये बी.कॉम केलं झालं ते. खूप झालं असं काही नाही. सीएपर्यंतही जाऊ शकता. असं काहीच नाहीये की मी गावाकडून आले आहे म्हणून बी.कॉमपर्यंतच थांबायचं असं.
येस. खूप छान, खूप कौतुकास्पद. तू वेळ दिला, मनमोकळेपणाने गप्पा मारल्या, त्याबद्दल तुझा आभार तर आहेच आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा सुद्धा The Highway तर्फे.
हो, thank you so much.
Thank you.